लाडक्या बहिणीनो, जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल, शंभर टक्के गॅरंटीने सांगतो, शंभर टक्के गॅरंटी डायरेक्ट तुम्हाला सांगतो, तुमची लाडकी बहीण योजना बंद पडणार नाही, तुम्हाला हप्ता मिळणार म्हणजे मिळणार. तुमच्याकडे जर रेशन कार्ड असेल तर तुम्हाला शंभर टक्के पैसे भेटणार म्हणजे भेटणार. काय नेमकी बातमी आहे, काय नेमकी गोष्ट आहे, सगळ्या सांगणार आहे तुम्हाला. आणि लक्षात घ्या, कोणतं रेशन कार्ड तुमच्याकडे असायला पाहिजे ते देखील सांगणार आहे. या तीन रेशन कार्ड पैकी तुमच्याकडे कोणतं रेशन कार्ड आहे ते एकदा मला कमेंट बॉक्स मध्ये सांगायचं आहे. बघा, रेशन कार्डचे तीन प्रकार आहेत, पांढरं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड आणि पिवळं रेशन कार्ड. या तीन रेशन कार्डापैकी तुमच्याकडे कोणतं रेशन कार्ड आहे नाव सांगायचंय आणि कार्डाचा प्रकार सांगायचा आहे. लक्षात घ्या, कोणत्या रेशन कार्डला तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. ज्या गोष्टी खऱ्या असतात, सत्य असतात, त्याच गोष्टी सांगत असतो. बघा, खूप ताईने, खूप साऱ्या महिलांनी मला प्रश्न विचारला होता कमेंट बॉक्समध्ये, सर आमच्याकडे हे रेशन कार्ड आहे, आमचा उत्पन्नाचा दाखला आहे, सर आमच्याकडे चार चाकी वाहन आहे, मग आम्हाला या ठिकाणी ही लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळेल का नाही, आमचं नाव या ठिकाणी कट होईल का? लक्षात घ्या, प्रत्येक ताईच्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे. प्रत्येक ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा आहे. चॅनलला कोणी नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, खूप महत्वाचं अपडेट्स मी या ठिकाणी तुम्हाला देणार आहे. लक्षात घ्या, तुमच्या समोर या ठिकाणी दिसतंय रेशन कार्ड महिलांना हप्ता मिळणार. या ठिकाणी मोठी बातमी समोर आलेली आहे. काय बातमी आहे आणि काय तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी के साथ सांगणार आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित बघायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी एक गोष्ट सांगतो. बघा, या ठिकाणी रेशन कार्डचे तीन प्रकार आहेत. रेशन कार्डचे तीन प्रकार, बऱ्याच ताईंना कळत नाही की नेमकं रेशन कार्डचे प्रकार कसे असतात, कोणतं रेशन कार्ड आपल्याकडे आहे. लक्षात घ्या, सगळ्या गोष्टी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगणार आहे. लक्षात घ्या, रेशन कार्डचे तीन प्रकार आहेत. सगळ्यात पहिला आहे पिवळं रेशन कार्ड. सगळ्यात पहिला आहे पिवळं रेशन कार्ड. पहिला प्रकार आहे बघा, हा पिवळं रेशन कार्ड तुमच्या समोर दिसतंय. पिवळं रेशन कार्ड, पिवळ्या कलरचं रेशन कार्ड, पिवळ्या कलरचं रेशन कार्ड त्याला म्हणतात पिवळं रेशन कार्ड. दुसरं आहे केशरी कलरचं रेशन कार्ड. दुसरं आहे बघा हे केशरी कलरचं, तुम्हाला भगव्या स्वरूपाचं केशरी कलरचं हे रेशन कार्ड तुम्हाला पाहता येणार आहे. आणि तिसरं आहे ते म्हणजे पांढरं रेशन कार्ड. हे पांढरं रेशन कार्ड, हे तीन महत्वाचे काय आहेत, रेशन कार्डचे प्रकार आहेत. तर तुमच्याकडे कोणतं रेशन कार्ड आहे लक्षात घ्या, ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. तुम्ही कोणतं रेशन कार्ड लाडक्या बहिणीच्या वेळेस जोडलंय ते एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, जर तुमच्याकडे हे दोन रेशन कार्ड असतील, कोणते कोणते, पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड, तुमची लाडकी बहिण योजना बंद पडणार नाही, शंभर टक्के गॅरंटी के साथ सांगतो. काळ्या दगडावरली पांढरी रेष समजा. जर तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड असेल, केशरी रेशन कार्ड असेल, टेन्शन घेऊ नका. कोणी काही पण म्हणून द्या, कोणी किती पण काही बोलून द्या, कोणत्या पण न्यूज देऊन द्या, लक्षात घ्या, जर हे दोन रेशन कार्ड तुमच्याकडे असतील, पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड, तर टेन्शन घ्यायची गरज नाहीये. आणि पांढरं रेशन कार्ड जर असेल तुमच्याकडे तर लक्षात घ्या, पांढरं रेशन कार्ड जर असेल तर तुमचं अडीच लाखाच्या कमी उत्पन्न असेल तर या ठिकाणी टेन्शन नाहीये. पण उत्पन्न तुमचं अडीच लाखाच्या पुढे गेलंय, चार चाकी वाहन आहे घरामध्ये, शंभर टक्के सांगतो अशा ताईला प्रॉब्लेम होणार आहेत, त्यांची फेर तपासणी होणार आहे. ज्या गोष्टी खऱ्या आहेत, सत्य आहेत, त्याच गोष्टी तुम्हाला सांगतोय. एवढ्या साऱ्या ताई लाईव्ह आहेत, सगळ्या व्हिडिओ बघत आहेत, सगळ्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये पटपट सांगायचं आहे तुमच्याकडे कोणतं रेशन कार्ड आहे. पिवळं रेशन कार्ड असेल टेन्शन घेऊ नका, कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे पिवळं रेशन कार्ड तुमच्याकडे आहे का, नंतर केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे आहे का, कोणतं रेशन कार्ड तुम्ही आधार कार्ड जोडलं होतं, रेशन कार्ड जोडलं होतं लाडक्या बहिणी योजनेच्या फॉर्म भरायच्या वेळेस कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. आणि पांढरं रेशन कार्ड का जमत नाही त्याचे कारण देखील तुम्हाला सांगतो. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलला कोणी नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. लक्षात घ्या, सगळ्यात पहिलं तुम्हाला बघा सगळ्या गोष्टी एकदम सोप्या भाषेत सांगणार आहे, सगळ्या गोष्टी सोप्या भाषेत सांगणार आपलं हे चॅनल आहे, त्याच्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. लक्षात घ्या, सगळ्यात पहिलं आहे पिवळं रेशन कार्ड. बघा अशा स्वरूपात हे पिवळं रेशन कार्ड तुमच्या समोर दिसतंय. जर तुमच्या घरी रेशन कार्ड असेल, उघडून बघा, पहिलं कव्हर पेज असतं, कव्हर पेज ते पिवळ्या कलरचं असतं, त्याला म्हणायचं पिवळं रेशन कार्ड. आता तुम्ही म्हणत असाल हे पिवळं रेशन कार्डचा काय उपयोग आहे, लक्षात घ्या, ज्याचं उत्पन्न हे पंधरा हजारापेक्षा कमी आहे, लक्षात घ्या, म्हणजे जे गरीब लोक आहेत, गरीब लोक म्हणजे काय, पंधरा हजाराचं उत्पन्न आहे फक्त, वार्षिक उत्पन्न किती आहे त्या कुटुंबाचं पंधरा हजार, अशाच कुटुंबांना हे काय भेटतं, पिवळं रेशन कार्ड भेटतं. म्हणजे जर तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड असेल, लाडकी बहीण योजना तुमची चालू राहणार म्हणजे राहणार, कोणीच अडू शकणार नाही. कोणी जरी आलं तरी तुमची लाडकी बहीण योजना बंद पाडू शकणार नाही. त्याच्यामुळे लक्षात घ्या, जर पिवळं रेशन कार्ड असेल याचा अर्थच असा आहे पिवळे रेशन कार्डचा की तुम्ही गरीब आहेत आणि तुमच्या उत्पन्न फक्त पंधरा हजार आहे. आणि लाडक्या बहिणीचं उत्पन्नाची अट काय आहे आपली, अडीच लाखापर्यंत. अडीच लाख कुठं आणि पंधरा हजार कुठं, म्हणजे तुम्ही शंभर टक्के सांगतो, जर तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड असेल शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी लाडक्या बहिणीचे पैसे भेटणार, हप्ता भेटणार म्हणजे भेटणार. त्याच्यामुळे कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव सांगायचंय, रेशन कार्डचा कोणता प्रकार आहे तुमच्याकडे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता दुसरा प्रकार आहे तो म्हणजे केशरी रेशन कार्ड. केशरी किंवा भगव्या कलरचं, केशरी कलरचं हे रेशन कार्ड आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता केशरी रेशन कार्ड या ठिकाणी आहे. आणि हे केशरी रेशन कार्ड जे असतं हे कार्ड ज्या कुटुंबाचे एकूण वार्षिक उत्पन्न दारिद्र्य रेषेपेक्षा जास्त आहे अशा कुटुंबाला दिलं जातं. ग्रामीण भागात ज्यांचं एकूण उत्पन्न वर्षासाठी पंधरा हजार रुपयापेक्षा जास्त आहे त्याला या कार्डाचा लाभ घेता येतो. म्हणजे पंधरा हजारापासून तुम्हाला एक लक्षात घ्या, पंधरा हजारापासून एक लाखाच्या कमीच उत्पन्न असायला पाहिजे तर त्यांना या ठिकाणी हे केशरी रेशन कार्ड भेटतं. केशरी रेशन कार्डचं आट काय एक लाखापेक्षा कमी म्हणू शकता त्याला, एक लाख पण नाही पण त्याच्यापेक्षा कमी ज्यांचं उत्पन्न आहे पंधरा हजारापेक्षा जास्त, एक लाखापेक्षा कमी किंवा एक लाखापेक्षा पण कमी कधी कधी आट दिली जाऊ शकते. पण आपली लाडक्या बहिणीची योजनेची आट काय अडीच लाख, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. केशरी रेशन कार्ड जरी तुमच्याकडे असेल शंभर टक्के तुम्हाला पैसे भेटणार म्हणजे भेटणार. या दोन रेशन कार्ड धारकांना शंभर टक्के पैसे भेटणार म्हणजे भेटणार. लाडक्या ताईंना त्यांना काही टेन्शन घ्यायचं गरज नाहीये. आता राहिला प्रश्न कोणाचा, पांढऱ्या रेशन कार्डचा. बघा पांढरं रेशन कार्ड जे आहे त्याची आट त्याची काय आहे, ज्याचं वार्षिक उत्पन्न एक लाख किंवा त्यापेक्षा अधिक आहे. बघा पांढरं रेशन कार्ड धारक जे आहेत त्यांचं उत्पन्न किती आहे, एक लाख एक लाखापेक्षा जास्त. ज्यांचं उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त आहे ह्यांना हे कार्ड दिलं जातं. आणि त्यांच्या घरामध्ये चार चाकी जर वाहन असेल, चार चाकी या ठिकाणी दिसते बघा, चार चाकी वाहन जरी असलं तरी हे रेशन कार्ड भेटतं. पांढरं रेशन कार्ड चार चाकी वाहनावाल्याला पण भेटतं. म्हणून सांगतोय चार चाकी वाहन आपल्या या ठिकाणी लाडक्या बहिणीला चालत नाही. ट्रॅक्टरची वेगळी गोष्ट आहे, ट्रॅक्टर असेल तर चालेल ते, पण चार चाकी वाहन तुमच्याकडे आहे आणि तुमच्याकडे रेशन कार्ड कोणतं पांढऱ्या प्रकारचं आहे, तुमची शंभर टक्के चौकशी होणार, तुमच्या अर्जाची पर परतपासणी होणार, तुम्ही स्क्रुटिनीमध्ये या ठिकाणी येणार. आता जर तुम्ही स्क्रुटिनीमध्ये आलात, तुमचं पांढरं रेशन कार्ड आहे आणि त्याच्यामध्ये जर तुमचं उत्पन्न या ठिकाणी चेक केलं तर, आणि जर आयकर विभागाकडून किंवा इतर साधनाकडून त्यांनी माहिती गोळा केली आणि तुमचं उत्पन्न जर अडीच लाखापेक्षा जर पुढे गेलं तर तुमचा लाडक्या बहिणी योजनेचा फॉर्म रद्द केला जाणार. त्याच्यामुळे सांगतो लाडक्या ताईंनो तुमचं नाव सांगा आणि कोणतं रेशन कार्ड तुमच्याकडे आहे एकदा कमेंट बॉक्समध्ये पटपट सांगायचं आहे. खूप महत्त्वाची माहिती दिली आहे. पांढरं रेशन कार्ड ताईंना थोडं टेन्शन आहे, पण ह्या जर दोन दोन आई आहेत, पिवळं रेशन कार्डवाले ताई आणि केशरी रेशन कार्डवाले ताई, टेन्शन घेऊ नका. शंभर टक्के सांगतोय, हा लाडका दादा तुम्हाला डायरेक्ट सांगतोय, पांढऱ्या काय म्हणजे पांढऱ्या रेशन कार्डवाल्या ताई थोडे टेन्शन घ्यायच्यात, पण बाकीच्या रेशन कार्ड जे आहेत केशरी आणि पिवळ्या, टेन्शन घेऊ नका, बिनधास्त तुम्हाला या ठिकाणी पैसे भेटणार म्हणजे भेटणार. लाडक्या ताईंनो, खूप छान स्वरूपाची माहिती तुम्हाला मी दररोज देत आहे. अशीच माहिती तुम्हाला जर हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचंय आणि लाईक करायचंय, जास्तीत जास्त लाईक करायचंय आणि व्हिडिओ शेअर करायचा आहे. खूप छान स्वरूपाची माहिती तुम्हाला दिलेली आहे. हा लाडका दादा तुमच्या सदैव सोबत असणार आहे. सदैव तुमचे तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारता, सगळ्या प्रश्नाची उत्तर मी देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.